नमस्कार, मी अक्षता पवार, News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात
उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है।
शाहरुख खानचा हा फेमस डायलॉग तुम्ही अनेकदा ऐकला असेल. मात्र जर प्रयत्न प्रामाणिक असतील तर तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकता, हे पश्चिम बंगालच्या एका तरुणीनं सिद्ध केलंय. यशाला कुठलाच शॉर्टकट नसतो. मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर 23 वर्षीय तरुणीनं UPSC सारख्या अवघड मानल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये यश संपादन केलंय. UPSCची परीक्षा ही भारतातली सगळ्यात कठीण परीक्षा मानली जाते. दरवर्षी साधारणपणे 10 लाख उमेदवार UPSCची परीक्षा देतात, पण मोजक्याच लोकांना या परीक्षेत यश मिळतं. काही उमेदवार तर अनेक वर्ष UPSCची तयारी करत असतात. काही उमेदवारांना पहिल्याच प्रयत्नात यश मिळतं, तर काही जणांच्या हाती फक्त अपयशच लागतं. मात्र पश्चिम बंगालमधील 23 वर्षीय तमाली साहाने आपल्या पहिल्याच प्रयत्नात UPSCच्या IFS परीक्षेत यश मिळवलंय.
IAS officer হওয়া আমার স্বপ্ন, আশা করি আমি হতে পারবো।
तमालीचा जन्म हा पश्चिम बंगालमधील उत्तर 24 परगणा जिल्ह्यामधला आहे. तिथंच तिनं आपलं शालेय शिक्षण देखील पूर्ण केलं. तमाली लहानपणापासूनच अभ्यासात फार हुशार होती. तिला पहिल्यापासूनच नागरी सेवेत रुजू होण्याची इच्छा होती. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर तमाली कोलकातामध्ये राहायला गेली. तिथं कोलकाता युनिव्हर्सिटीतून पदवी देखील तिने मिळवली. महाविद्यालयीन शिक्षण घेताना UPSC परीक्षा देण्याचा निर्णय तमालीनं घेतला. तमाली साहा 2020 मध्ये UPSCच्या भारतीय वनसेवेच्या परीक्षेत पहिल्या प्रयत्नातच उत्तीर्ण झाली. IFS अधिकारी म्हणून तिची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. तमालीला पश्चिम बंगालमध्ये पोस्टिंग मिळाली आहे. तुमचं वय कमी असतं, तुम्हाला परीक्षेचा काही अनुभव नसतो, तरी देखील कठोर परिश्रम करून तुम्ही देखील UPSC सारख्या परीक्षेत पास होऊ शकता, हे तमालीनं आज सिद्ध करून दाखवलंय. तमाली सांगते की योग्य नियोजन, शिस्त आणि आपल्या ध्यासासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं ही अडचणींवर मात करण्यासाठी उपयुक्त अशी गुरुकिल्ली आहे.